जी त्या शिक्षेला स्थगिती मिळावी तर तो अर्ज मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि स्टे केलेला आहे आणि किती काळासाठी जी ऑर्डर आहे ती अपील पेंडिंग असेपर्यंत आहे म्हणजे आता मेहरबान कोर्ट अजून मी ऑर्डर वाचलेली नाही परंतु मेहरबान कोर्टाने सांगताना अदरवाईज सांगितलं असतं की बाबी काही लिमिटेड पिरियड पण तसं काही आता आम्हाला ओपन कोर्ट मध्ये सांगितलेलं तरी नाही त्यामुळे अपील पेंडिंग असेपर्यंत हा स्टे असेल आणि सर त्यांच्या आमदारकीला धोका होता या दोन पक्षाच्या आजच्या या स्थगितीमुळे खूप धोका जी चर्चा चालू आहे वर्तमानपत्र वर्तमानपत्रामध्ये किंवा मीडियावरती कि रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स से ऍक्ट सेक्शन एट थ्री आठ तीन जो आहे त्याचा बाधा येतो की नाही येत परंतु आता मेरबन कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे त्या सेक्शन आठ तीन चा बाधा येणार नाही सर अनेक जणांनी हस्तक्षेप याचिका सुद्धा दाखल केलेली होती त्या सगळ्या याचिका रद्द केल्यात कोर्टाने रद्द काही विशेष कारण दोन आहेत महत्वाची की त्या याचिकाकर्त्यांना लोकस्टँड नव्हतं म्हणजे त्यांना कुठला ना अधिकारच नाही असा याचिका दाखल करण्याचा म्हणूनही रद्द केली आज एक के याची याचिका श्रीमती राठोड यांनी केलेली होती त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी हायकोर्टामध्ये अर्ज दाखल केले त्यांचा जो अर्ज पूर्वीचा रिजेक्ट केला त्याच्या विरुद्ध तर हायकोर्टात अर्ज पे रिट पिटिशन पेंडिंग असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठलेही हुकूम करू नयेत अशी त्यांची विनंती होती परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तो अर्ज त्यांचा रिजेक्ट केला ऑन द ग्राउंड की त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची सही नाही त्यांच्या वकिलांची पण सही नाही एक आणि ऑलरेडी त्यांचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे पूर्वी की त्यांना लोकस्टँड नसल्यामुळे तर त्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांचा अर्ज एंटरटेन करता येणार नाही अशा दोन मुद्द्यांवरती रिजेक्ट केला